ग्राउंड नंबर 1 वर पाली कर्जत संघाने आपली उपस्थिती दाखवली, तसेच समोरचा संघ बोपोली ब सुद्धा उपस्थित आहे. पंचांनी 1 नंबरचा सामना चालू करून घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 1 वर पंच महेश रवी झोरे, रवी झोरे आणि जनार्दन ढेबे, जनार्दन रामा ढेबे. ग्राउंड नंबर महेश लांबोरे, जनार्दन रामा ढेबे आणि रवी झोरे ग्राउंड नंबर 1 वर पंचांची कामगिरी करायची आहे. पंच जेवायला गेल्यामुळे सहकार्य करा जरा कृपया. रवी झोरे, रवी झोरे पंचांचं काम करायचं जरा. कैलास ढेबे ग्राउंड नंबर 1 चा पंचांचं काम करायचं आहे, दोनांना विनंती आहे. कैलास ढेबे आणि जनार्दन ढेबे. कैलास ढेबे तुम्हाला कमिटीकडून विनंती करतो की आपण ग्राउंड नंबर 1 वर पंचांचं काम करायचं आहे. ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर बापदेव कागदावाडी वर्सेस सत्तावाडी ब तुम्हाला शेवटचा पुकार असणार आहे, तर तुम्ही तयार राहायचं आहे. ग्राउंड नंबर 1 वर गुणलेखक दिलीप गोरे, ग्राउंड नंबर 1 दिलीप गोरे, ग्राउंड नंबर 1 गुणलेखक राहायचं आहे. तुषार वरक तुम्ही सुद्धा सहकार्य करायचं आहे. तुषार वरक ग्राउंड नंबर 1 वर तुषार वरक, दिलीप गोरे.
सेकंड आहे, सेकंड आहे.
ग्राउंड नंबर 1 चा सामना चालू करायचा आहे. ग्राउंड नंबर 1, ग्राउंड नंबर 2 वर कागदेवाडी वर्सेस सत्यवाडी. ग्राउंड खाली झालेला आहे, आपण ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 1 चा सामना संपल्यानंतर बेलवाडी अ वर्सेस टिटवीचा राजा ब हा सामना होईल. मेडिकल वाले शिंदे, संदीप शिंदे, मेडिकल संदीप शिंदे, नरेश बावदाने ग्राउंड नंबर 2 वर गुणलेखकाचं काम करायचं. नरेश बावदाने.
त्याला सांग ना, जेव्हा रेड तिकडे असेल तर इकडे उभं राहायला आणि इकडे रेड असेल तर इकडे उभं राहायला.
होय चला जा. तिकडे रेड गेलो, इकडे उभं राहिलो, नंतर इकडे गेलो इकडे.
त्याच्यामध्ये देऊन उभं राहते, काय दिसत नाही.
चला इकडे आता. नाही बोनस, बोनस टाक.
नरेश बावदाने स्टँडर्डकडे यायचं. नरेश बावदाने.
लई झाली गरम.
बाबूची बाची आहे ती.
घाबरू नको.
खरं ना, आता बोनस मारले, दिला बोनस. नाही, तुम्ही तू कुठं दिले? अरे मागणी जरा ब्रेक घेतला त्यांनी. ही आनंद
ग्राउंड नंबर 1 चा सामना संपल्यानंतर टीटवीचा राजा ब वर्सेस बेलवाडी अ, तुम्हाला दुसरा पुकार. ग्राउंड नंबर 2 वरचा सामना संपल्यानंतर गोपाळवाट ब वर्सेस वाघेश्वर ब हा सामना होईल. वाघेश्वर आणि गोपाळवाट ब हा 2 नंबर ग्राउंडचा सामना चालू झाल्यानंतर होऊन.
हॅलो हॅलो, चला ग्राउंडमध्ये जेवढे पब्लिक आहेत त्यांना खाली बसवायचं आहे, सहकार्य करायचं आहे. सर्वांना खाली बसवा, नाहीतर उभं राहायचं असेल तर बांबूंच्या मागे पाठवा. सर्वांना खाली बसवा प्लीज, सहकार्य करायचं आहे.
एकनाथ दिला की नाही?
चांगली अशी पकड म्हणावी लागेल ती म्हणजे बेलवाडी संघाकडून. महिला संघ आपल्याला खेळताना पाहायला भेटतोय. एका साईडला आपण पाहायला गेलो तर बेलवाडी, तर एका साईडला. चला मेडिकल कुठे असतील तर चेक करा. मेडिकल घेऊन जायचं आहे. मेडिकल संदीप शिंदे कुठे असतील मेडिकल द्यायचं आहे. हे स्प्रे द्यायचं आहे. ग्राउंड नंबर 1 वरती बघा मेडिकल आहे. प्रेक्षकांना खाली बसवायचं प्लीज, नाहीतर बांबूंच्या मागचे प्रेक्षक सर्व आतमध्ये येत आहेत. प्रेक्षकांना बाहेर काढायचं आहे.
कृपया कोणी ग्राउंडमध्ये येऊ नये.
प्लीज सहकार्य करायचं मित्रांनो. युट्यूबद्वारे लाईव्ह मॅच आपण ठेवलेले आहेत आणि जर तुम्ही सर्वजण ग्राउंडच्या आतमध्ये येऊन उभे राहणार, सहकार्य करायचं सर्वांनी प्लीज. टीटीचा राजा ब आणि बेलवाडी अ संघाने तयारीत राहायचं आहे. चालू सामना संपताच तुमचा सामना खेळला जाईल. तसेच वाघेश्वर ब आणि गोपाळवाड ब या दोन्ही संघाने तयारीत राहायचं आहे. सामना संपताच तुमचा सामना चालू करण्यात येईल. ग्राउंड नंबर 3 वरती सामना संपायला शेवटची 3 मिनिटं.
हॅलो. तर पुन्हा एकदा आपण पाहतोय ग्राउंड क्रमांक 3 वरती एक अतितटीची लढत पाहायला मिळते. काहीशे मिनिटं शिल्लक आहेत. पंचांनी नक्की आपल्याला सूचना दिली होती आणि पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत आहे.
Kagda goinda संघाकडून रेडिंगसाठी सज्ज झाले ते म्हणजे करीना. बेलवाडीच्या पटांगणामध्ये खेळताना पाहायला भेटते. अतिशय चुरशीचा सामना आपल्याला पाहायला भेटतो. एका साईडला कागदा भेंडावाडी तर एका साईडला बेलवाडी संघ.
शेवटची 2 मिनिटं आणि 2 मिनिटांमध्ये काहीशी आघाडी नक्कीच निळ्या जर्सी संघाकडे असेल. अतितटीची लढत, दोन्हीकडून नक्की चांगले प्रयत्न होत आहेत. प्रयत्नांची पराकाष्ठा आपल्याला पाहायला मिळते. खोलवर चढाई सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. यावेळेस मात्र एक चांगला निर्णय, रेडर नक्कीच सुपर रेड, दोन गुणांची कमाई केलेली आहे. आता मात्र कुठेतरी नक्कीच अंतर कमी झालं असेल, कारण मगाशी मध्यंतराला आपण 11-5
प्रेक्षकांनी शांत बसायचं आहे, प्रेक्षकांनी आवाज नाही करायचा प्लीज.
हा खरा खेळ आहे. तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर या जगामध्ये कोणतीही गोष्ट अनिश्चित अशी नाही आहे, तुम्हाला फक्त तो सिद्ध करावा लागते. चांगली लढत, चांगली अटीतटीची लढत. शेवटचे काही मिनिटं शिल्लक आहेत. 2 विरुद्ध 1 अशी लढत आणि इतर रेडर बाद. चांगला टॅकल पाहायला मिळतोय. 2 पॉइंट सुद्धा मिळत आहेत. अगदी मध्य रेषेच्या जवळ आली होती, परंतु मात्र त्याचे पाय खेचून त्याला बाद केलंय.
स्वयंसेवक प्लीज प्रेक्षकांना बाहेर काढायचे आहे प्लीज. स्वयंसेवक जरा सहकार्य करा, प्रेक्षक पूर्ण ग्राउंडच्या आतमध्ये आलेले आहेत.
प्रेक्षकांना सुद्धा विनंती असेल, आपण ग्राउंड खाली करा. मैदानात अलोट गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. एक भव्य दिव्य आणि मानाची स्पर्धा आहे.
स्वयंसेवकाला विनंती आहे की आपण पब्लिक हटवायचं आहे तिथून. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर कमिटी तुमच्यासाठी उभी आहे.
धनगर समाज आणि कल्याणकारी संस्था रोहा-तळा-मुरुड तालुका आयोजित एक भव्य दिव्य अशी मानाची स्पर्धा, भव्य दिव्य जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या आमच्या भेटीसाठी मित्रांनो एक चांगलं नियोजन आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. चला सामन्याला सुरुवात करा, पंचांना सुद्धा विनंती असेल. टेक्निकल पॉइंट पंचांनी इशारा दिलाय. 1 पॉइंटची कमाई नक्कीच आपल्या डाव्या हातावरील संघाला मिळते.
ग्राउंड क्रमांक 1 वरचा सामना संपल्यानंतर त्वरित त्या ठिकाणी टिटवी ब आणि बेलवाडी अ दोन्ही संघाच्या कॅप्टननी नोंद घ्यायची आहे. ग्राउंड क्रमांक 1 वरती सामना संपल्यानंतर त्वरित बेलवाडी आणि टिटवी या दोन्ही उभय संघामध्ये सामना असेल. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वरती गोपालवाट वर्सेस वाघेश्वर या उभय संघामध्ये सामना रंगणार आहे. तर नक्कीच सर्व खेळाडूंना आणि कॅप्टनना माझी विनंती असेल, कारण आपल्याला आता वेळ दवडता येणार नाहीये. अगदी क्षणाचा विलंब न लावता आपल्याला त्वरित सामना सुरू करायचा आहे. ग्राउंड क्रमांक 3 वरती मित्रांनो महिला kabaddi स्पर्धेमध्ये आपण पाहतोय, मला असं वाटतंय नक्कीच हिरवेश्वरने 1 किंवा 2 पॉईंटची कमाई, 2 ते 3 पॉईंटने हा सामना जिंकला असेल निळ्या जर्सी परिधान केलेल्या संघाने.
चला स्वयंसेवक आता प्रेक्षकांना बाहेर काढायचा, प्लीज सहकार्य करा. प्रेक्षकांना बाहेर काढा. युट्यूबद्वारे लाईव्ह मॅचेस आपण पाहतोय मित्रांनो, प्रेक्षकांना बाहेर काढा, प्लीज सहकार्य करा. प्रेक्षकांनी सर्वांनी बाहेर जायचं आहे प्लीज, बांबूंच्या बाहेर जायचं आहे. डीजे बंद करा, डीजे बंद करा. चला प्रेक्षकांनी ग्राउंडच्या बाहेर जायचं आहे, सहकार्य करा. Kagda goinda आणि रोडे संघ 10 मिनिटानंतर आपला फायनलचा सामना होईल, याच्याकडे लक्ष असू द्या. 10 मिनिटं तुम्हाला ब्रेक दिला आहे.
नक्कीच दोन्ही संघांचं अभिनंदन. आणि.